नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व अधिकारी मित्र. बंधू भगिनींनो, आज गुरुवार दिनांक 18 डिसेंबर 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 510. मित्रांनो, आत्तापर्यंत कर्मचारी व अधिकारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर 500च्या वर व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आता वेळोवेळी जे व्हिडिओ प्रसारित करण्यात झाले त्याची यादी मी 1 ते 100, 101 ते 200 वगैरे याद्या पूर्वी दिलेल्याच आहेत. पण आता 500 व्हिडिओ प्रसारित केल्यामुळे 1 ते 500 व्हिडिओ म्हणजे त्याच्यामध्ये देखील 1 ते 100, 101 ते अशा सर्व व्हिडिओंची यादी करून एक फोल्डर तयार केलेला आहे आणि तो फोल्डर आज मी गुगल ड्राईव्हवर अपलोड केला आहे आणि त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला सांगायला पाहिजे, पूर्वी देखील मी जसं सांगितलं त्याप्रमाणे ही व्हिडिओची जी यादी केलेली आहे त्या यादीचा आपण प्रिंटआउट काढून घ्यावा आणि त्याचं बुकलेट तयार करा. विशेषतः जे कार्यालयामध्ये आस्थापनाविषयक बाबी हाताळणारे कर्मचारी आहेत त्यांनी जरूर असं बुकलेट तयार करून घ्यावं आणि त्याच्याबरोबरच त्यांच्याकडे जो लॅपटॉप असेल किंवा डेस्कटॉप असेल किंवा मोबाईल देखील असेल त्याच्यावर देखील हा फोल्डर कायम तिथे ठेवा. कारण मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की आत्तापर्यंत ह्या 500 व्हिडिओमध्ये विविध आस्थापनाविषयक बाबी हाताळलेल्या आहेत. म्हणजे त्याच्याविषयी वर्तणूक नियम आहेत, नैसर्गिक न्याय म्हणजे काय, शिस्त व अपील नियम काय, फौजदारी कारवाई व शिस्तभंगविषयक कारवाई म्हणजे काय, कर्मचाऱ्याचे निलंबन काय, मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम काय, विभागीय चौकशीच्या संदर्भामध्ये विविध न्याय निर्णय दिलेले आहेत, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळवाद, अशा विविध कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता आहे, कालबद्ध आश्वासित प्रगती योजना आहे, निवृत्ती वेतन, अनुकंपा निवृत्ती, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन किंवा कर्मचारी काम करण्यास असमर्थ झाल्यास पुढं काय करायचं आणि कर्मचारी मित्र व्हिडिओ चॅनलवर जी प्रकाशनं केले त्याची देखील त्या संदर्भातले व्हिडिओ या ठिकाणी प्रसारित करण्यात आले. पण या विषयावरचे हे जे व्हिडिओज आहेत त्याची एक संपूर्ण यादी 1 ते 500, अर्थात याच्यामध्ये देखील आपल्याला सुलभ व्हावं म्हणून 1 ते 100, 101 ते 200, 201 ते 300, 301 ते 400, 401 ते 500 अशा स्वतंत्र व्हिडिओ करून त्याचा फोल्डर केला आहे. तो आज मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून दिला आहे. जसं मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे आस्थापनाविषयक बाबी हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांनी निश्चितपणे या ठिकाणी हा याचा एक प्रिंटआउट काढून एक थोडं बुकलेट जर आपल्याकडे ठेवलं तर त्यांच्याकडे जेव्हा आस्थापनाविषयक बाबी हाताळण्यासंबंधी जी प्रकरणं येतील त्यावेळेस त्यांना निश्चितच या व्हिडिओंचा फायदा होईल. आता आपल्याला पूर्वी देखील मी सांगितलं की ह्या ही जी यादी आहे या यादीवर रकाना 3मध्ये व्हिडिओचा विषय दिलेला आहे. त्या व्हिडिओच्या तिथे लिंक क्लिक जर केली तर तो तुम्हाला व्हिडिओ दिसतो. आणि त्याबरोबरच पुढचा जो रकाना नंबर 5मध्ये आहे, ज्या रकाना 5मध्ये त्या व्हिडिओसोबत कुठलं न्यायालयाने निर्णय दिला आहे, शासन निर्णय दिलेला आहे, तर त्याची लिंक पण तिथे दिलेली आहे. म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्यांनी आपल्या लॅपटॉपवर किंवा इव्हन मोबाईलवर जर त्यांनी किंवा डेस्कटॉपवर असा जर तो हा जो फोल्डर केलेला आहे ती यादी जर करून ठेवली तर या यादीतील हवा तो व्हिडिओ जर पाहायचा असेल, 100 व्हिडिओ किंवा 101 व्हिडिओ पाहायचा असेल तर 101 व्हिडिओचा जो सब्जेक्ट दिलेला आहे त्या सब्जेक्टवर क्लिक करा, 101 व्हिडिओ पाहता येईल. 101 व्हिडिओबरोबर जर काही अटॅचमेंट दिले असतील तर त्या रकाना 5मध्ये त्याची लिंक दिली आहे, त्या लिंकवर करून पहा. त्या लिंकवर आपल्याला त्या ठिकाणी ती जी शासन निर्णय किंवा तो निश्चित दिसत आहे. आणखीन एक मित्रांनो मला आधी सांगायचं आहे की ही यादी आपण आपल्या डेस्कटॉपवर का काढून ठेवणं जरूर आहे किंवा त्याचा प्रिंटआउट का काढणं जरूर आहे. आता माझं जे शिस्त व अपी नियम 1979 या पुस्तकाची जी 6वी आवृत्ती प्रसारित होत आहे त्या यादीमध्ये मी काही महत्त्वाचे शासन निर्णय दिलेले आहेत, महत्त्वाचे न्यायालयीन निर्णय दिलेले आहेत आणि त्या संदर्भामधल्या विषयाच्या संदर्भातला व्हिडिओ क्रमांक तिथे दिलेला आहे. म्हणजे आपण जर ते एकदा पुस्तक जर पाहिलं आणि एखाद्या ठिकाणचा आपल्याला नेमका जो शासन निर्णय पाहिजे असेल त्या शासन निर्णयाच्या समोर तो व्हिडिओ क्रमांक दिला आहे, पण तो व्हिडिओ क्रमांक पाहायचा असेल आणि आपल्याला त्याच्यावरून जर तो GR काढायचा असेल तर तो जो व्हिडिओ क्रमांक आहे तो सहज आज जी मी यादी केलेली आहे त्या यादीवरून आपल्याला तो व्हिडिओ देखील पाहता येईल आणि व्हिडिओसोबत दिलेला शासन निर्णय व न्यायालयीन निर्णय देखील पाहता येईल. मित्रांनो, आज हा छोटासा व्हिडिओ करण्याचा हाच विषय की जी 500 व्हिडिओंची यादी एवढा परिश्रम करून केली गेली आहे, 5 वर्षात केलेली आहे, त्याचा लाभ प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याने घ्यावा. विशेषतः आस्थापनाविषयक बाबी हाताळणारे कर्मचारी असतील, जे नियुक्ती अधिकारी असतील, वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांनी देखील जर याचा प्रिंटआउट जर काढून ठेवला तर त्यांना निश्चितच विविध प्रकारची प्रकरणं हाताळताना त्याचा निश्चित उपयोग होईल. आणि कर्मचाऱ्यांना देखील त्यांच्यावर कुठे जर अन्याय झाला असेल, त्या अन्यायाचं परिमार्जन करायचं असेल तर तो संबंधित व्हिडिओ जर पाहिला किंवा संबंधित शासन निर्णय पण किंवा न्यायालय निर्णय पाहिला तर त्या अन्यायाचं परिमार्जन देखील करणं सहज शक्य होईल. मित्रांनो, आता येथेच थांबतो. हा छोटासा व्हिडिओ पण महत्त्वाचा आहे, तो मुद्दाम आज केला. तो आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि न चुकता ही जी यादी दिलेली आहे, हा जो फोल्डर केलेला आहे, ज्याची लिंक दिली आहे, त्या लिंकच्या आधारे फोल्डर हा जरूर लॅपटॉपवर किंवा डेस्कटॉपवर किंवा मोबाईलवर देखील आपण डाउनलोड करून ठेवा, आपल्याला ते निश्चित उपयोगी पडेल. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत लवकरच एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.